नमस्कार, प्रिया बेसिक स्टिचिंगमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोटनेक ब्लाऊजचं बॅक नेक कसं तयार केलेलं आहे ते पाहणार आहोत. ड्रॉप शेपमध्ये बॅक नेक हा तयार केलेला आहे आणि त्याला पोटली बटन्स लावलेले आहेत. एकदम फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज जो आहे तो तयार झालेला आहे. याचं पेपर कटिंगचा व्हिडिओ आणि स्लीव्हचा व्हिडिओ याच्या आधी मी शेअर केलेला आहे. तर इथे बॅक पार्टसाठी अस्तर घेतलेलं आहे. तर इथे छोटा नेकसाठी गळा रुंदी घेतलेली आहे 3.5 इंच, गळा खोली घेतलेली आहे 3 इंच, मध्ये थोडंसं गॅप सोडलेलं आहे अर्धा इंचाचं आणि खाली हा बॉक्स असा ड्रॉ करून घेतला आणि त्याच्यामध्ये हा ड्रॉप शेप काढून घेतलेला आहे. तर हे कसं मार्किंग केलेलं आहे त्याचं मार्किंग मी पेपर कटिंगमध्ये दाखवलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. खाली मेन फॅब्रिक सरळ ठेवलं आहे, त्याच्यावर अस्तरचं फॅब्रिक ठेवलं आहे. आता हे जोडून घ्यायचं आहे. तर खालच्या बाजूने एक पेरचं मार्जिन घेऊन जोडून घेतलं. वरच्या बाजूने हा जो नेकचा आकार काढला होता वरचा गोलाकार छोटा नेक, त्याच्यावर पण स्टिच करून घेतलं. कडेने पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवून कटिंग करून घेतलं आणि त्याच्यावर नॉचेस देऊन घेतले आणि हा पीस आता पलटी करून घेतला. खालून व्यवस्थित हाताने एकसारखं करत दाब शिलाई देऊन घ्यायची. गळ्याच्या बाजूला हवी असेल तर देऊ शकता, नाही तर नाही दिली तरी चालेल, मी नाही दिलेली. तर अशा पद्धतीने केल्यामुळे वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने आपल्याला एक्स्ट्राची फिनिशिंग करायला लागत नाही, परत व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ब्लाऊज हा बॅक पार्ट तयार होतो. आता अस्तर जे आहे ते मेन फॅब्रिकला सगळीकडून जोडून घेतलं आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कटिंग करून घेतलं. याचा नेक आता कॅनव्हासवर तयार करायचा आहे आपल्याला. तर इथे मी डबल फोल्डमध्ये कॅनव्हास पेपर घेतला आहे, फोल्ड बाजू माझ्याकडे आहे. खाली इथे 0.75 इंचावर एक मार्किंग करायचं आणि सरळ लाईन जोडून घ्यायची. त्याच्यावरती जेवढा ड्रॉप शेप बॉक्समध्ये आपण काढलेला आहे तो आकार मोजून घ्यायचा, किती येतोय तो, तर तेवढा गळा इथं घ्यायचा आहे. तर इथे माझा आलेला आहे 8.5 इंच, ब्लाऊजची उंची जास्त असल्यामुळे तर इथे 8.5 इंचावर मार्किंग केलं, सरळ लाईन आखून घेतली. 3.5 इंचाचा असा बॉक्स ड्रॉ करून घेतला. रुंदी कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि वरती इथे अर्धा इंचाचं कॅनव्हास एक्स्ट्रा घेतले, जिथे आपण कापड फोल्ड करणार आहे. आता इथून ड्रॉप शेपचा आकार देऊन घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे इथं तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता, गळा रुंदी कमी जास्त करू शकता. इथे ड्रॉप शेप छान काढून घेतला आणि कॅनव्हास पलटी केलं. दुसऱ्या बाजूला सुद्धा हलकंसं मार्किंग दिसतं, तर तिथे सुद्धा ते ड्रॉ करून घेतलं, म्हणजे दोन्हीकडे व्यवस्थित कॅनव्हासवर ते मार्किंग येईल. साईडने अर्धा इंच एक्स्ट्रा कॅनव्हास घेतलं इथे आणि मार्किंग करून घेतलं. आता हे कटिंग करून घेतलेलं आहे. सेंटर पॉईंटला सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे. एक आता अस्तरचं फॅब्रिक घेतलं आहे, त्याच्यावर हा पीस ठेवून घेतला आहे कॅनव्हासचा. त्याची जी शाईन करणारी बाजू असेल ती कपड्याच्या आतमधल्या साईडला आली पाहिजे. अशा प्रकारे ठेवून इस्त्रीने प्रेस करून घ्यायचे, त्यामुळे ते छान स्टिक होतं. कडेने मी अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कापड घेतलेलं आहे, पाहू शकता अशा प्रकारे. तर हे आपल्याला असं फोल्ड करायचं आहे. आता चारही साईडने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे.
इथे आता स्टिच करून घेतलं मी आणि हे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं जास्त कापड ठेवल्यामुळे व्यवस्थित फोल्ड करता येतं आणि नंतर स्टिच करून कटिंग करता येतं. आता हा जो मधला ड्रॉप शेप आहे त्याच्यावर बरोबर स्टिच करून घ्यायचा आहे. तर मी इथे स्टिच करून घेतलेलं आहे. आता याचा सेंटर पॉईंट मार्किंग करून घेतलं. तर मी इथे लाईन अशी ड्रॉ करून घेतली आणि सेंटरपासून अलीकडे पलीकडे 1.5-1.5 इंचावर मार्किंग केलं आणि तिथून पुढे संपूर्ण नेकवर 1.5-1.5 इंचावर असं मार्किंग करून घेतलं. तर इथे आपण पोटली बटन्स लावणार आहोत. तर किती अंदाज येतोय तो आपल्याला कळेल, म्हणजे आपल्याला पोटली बटन तसे तयार करता येतील. तर इथे मी 1.5 इंचावर घेतले, तुम्ही 1 इंच किंवा 2 इंच तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मोजून घेतले मला किती बटन्स हवे तर तेवढे बटन्स मी ते रेडी करून घेणार आहे. पोटली बटन बनवण्यासाठी इथे मी ब्लाऊज पीसचं फॅब्रिक कटिंग करून घेतले. 2.5 बाय 2.5 इंचाचं स्क्वेअर पीस घेतलं आहे आणि थर्माकॉलचे बॉल्स घेतलेले आहेत मीडियम साईजचे. एक पीस घेतला यातला आणि थर्माकॉल बॉल त्याच्या आतमध्ये ठेवून घेतला आणि मॅचिंग दोराच इथे यूज करायचा आहे. दोऱ्याने असं पॅक करून घेतलं. दोरा एका जागी न गुंडाळता असा थोड्या थोड्या अंतरावर गुंडाळायचं, म्हणजे आपल्याला स्टिचिंग करताना व्यवस्थित स्टिच करता येतं. इथे गाठ करून घेतली. तर असं हे पोटली बटन तयार करून घ्यायचे. इथे मला जेवढे हवे तेवढे मी पोटली बटन रेडी करून घेतलेत. आता आपल्याला हे नेक तयार करायचं आहे त्यासाठी तर इथे जे कॅनव्हास आपण रेडी केलं होतं ते घेतलेलं आहे आणि ज्या बाजूला इथे मार्किंग केलं तर तिथे अशा प्रकारे हे पोटली बटन ठेवायचे आहेत. आणि जिथं आपण ड्रॉप शेपची शिलाई आहे आपली पहिली एक शिलाई करून घेतली आपण, तिथे बरोबर त्या शिलाईवर हे पोटली बटन्स जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत. तर हे सर्व पोटली बटन जिथं आपण मार्किंग केलं आहे तिथे मी असे लावून घेणार आहे. अशा प्रकारे कॅनव्हासवर केल्यामुळे आतल्या बाजूने पोटली बटनची फिनिशिंग जी आहे ती पण छान येते. अजिबात कुठलेच धागे दोरे दिसत नाही आणि फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज तयार होतो. तर जिथे जिथे मार्किंग आहे तिथे व्यवस्थित पहिली जी शिलाई आलेली आहे त्याच्यावरच दुसरी शिलाई आली पाहिजे, अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. असा हा बॅक पॅटर्न आपला तयार झाला आहे. आता हा मेन फॅब्रिकला अटॅच करून घ्यायचा. तर बॅक पार्ट घेतलेला आहे इथे आणि त्याचं सेंटर पॉईंट मार्किंग करून घ्यायचे. त्याला थोडं प्रेस करून घ्यायचं म्हणजे फिनिशिंग चांगली येते. तर सेंटर पॉईंट मार्किंग करून घेतला. आता जो पॅटर्न तयार केलेला आहे त्याचा सेंटर आणि ब्लाऊजचं सेंटर हे एकमेकांवर व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. इथे अर्धा इंच गॅप राहिला पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि पिना लावून घ्यायच्या आहेत.
इथे व्यवस्थित सेंटरला
सेंटर मॅच करत अशा पिना ॲडजस्ट करून घेतलेल्या आहेत. पिना लावल्यामुळे व्यवस्थित आपल्याला स्टिचिंग करता येतं. आता जिथे आपल्या पहिल्यांदा स्टिच केलं होतं त्याच्यावरच बरोबर स्टिच करून घ्यायचं आहे. संपूर्ण त्याच्यावरच शिलाई आली पाहिजे. तर संपूर्ण आकार जसा आहे त्याप्रमाणे स्टिच करून घ्यायचं आहे. आता हे स्टिचिंग करून झालेलं आहे. इथे थोडं थोडं आतमध्ये पाव इंचाचं एक्स्ट्रा मार्जिन ठेवून हे एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे आतलं ते कटिंग करून घ्यायचे आणि त्याला नॉचेस देऊन घ्यायचेत, म्हणजे छान हे पलटी होईल आपला नेक जो आहे तो. आता हा नेक आतमधल्या साईडला पलटी करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर प्रेस करून घ्यायचा आहे.
हे पलटी केल्यानंतर जसा गळ्याचा आकार आहे त्याप्रमाणे इथे एक दाब शिलाई द्यायची आहे अगदी कडेने, त्याच्यामुळे पोटली बटनसुद्धा व्यवस्थित सेट होतील. तर इथे संपूर्ण गळ्यावर दाब शिलाई देऊन झालेली आहे. लागलीच इथे लगेच हात शिलाई आतल्या बाजूने करून घ्यायची आहे. इथे मी आतल्या साईडने हात शिलाई करून घेतली. आता टक्स टाकायचे तर सेंटरबरोबर मार्किंग केलं. सेंटरपासून 5 इंचाचा मी टक्स घेतला आहे, अलीकडे 5 इंच आणि पलीकडे 5 इंच, दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच, उभा घेतलेला आहे 3 इंच, असं मार्किंग करून इथे टक्स टाकून घेतलेला आहे. तर ही खूप सुंदर अशी बॅक नेक डिझाईन आपली तयार झालेली आहे आणि एकदम फिनिशिंगमध्ये तयार झाली. याचं कटिंगचा व्हिडिओ, पफ स्लीव्ज कशा बनवल्यात त्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड आहे, तर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि व्हिडिओ पाहता येतील. याच्या आधीसुद्धा आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड आहे, तर चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. आणि हा फायनल लुक आहे ब्लाऊजचा, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूया पुन्हा एकदा अशाच युजफुल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.